नमस्कार मित्रांनो, मी तुमचा अमय आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज खेडच्या ठिकाणी चाललो आहे. खेडमध्ये भरणा नाका आहे आणि भरणा नाक्यामध्ये आई काळकाई देवीचं मंदिर आहे. सांगायचं झालं तर एका जंगलामध्ये गाय विशिष्ट ठिकाणी दूध सोडायची आणि त्या ठिकाणी आपल्या देवीचं अस्तित्व होतं आणि त्या ठिकाणी मित्रांनो मंदिर उभं केलं गेलं. तर चला बघूया, आपण खेडमध्ये जातोय आई काळकाई देवीच्या दर्शनाला. चला बघूया. तर आता आपण खेडमध्ये भरणे या ठिकाणी आहोत आणि भरण्यामध्ये माझ्या मागे बघू शकता काळकाई आईचं मंदिर आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे मित्रांनो आणि आपण आज मंदिराच्या दर्शनासाठी आलो आहे. तर त्या ठिकाणी आपण आतमध्ये जाऊया, आतमध्ये दर्शन देखील घेऊयात आणि थोडंफार या ठिकाणचा इतिहास काय आहे ते देखील जाणून घेऊया. चला या. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हा मुख्य द्वार आहे श्रीदेवी काळकाई मंदिर आणि मुख्य द्वारालाच इथं या ठिकाणी आपण बघू शकतो. पुराणातील कथांमध्ये खेडजाई, रेडजाई, पाथरजाई, वरदायिनी व काळकाई या 5 बहिणी होत्या असा उल्लेख आहे. त्यानुसार खेड शहरासह तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये या 4 देवींची मंदिरे मोठ्या प्रमाणावर दिसून येतात. 150 वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार झाला होता. त्यानंतर लहान असलेले हे मंदिर हळूहळू भक्तांनी सुसज्ज बनवले. 17 ऑक्टोबर 2002मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला.
याचे प्रत्यंतर देणारे मुंबई गोवा महामार्गावरील bharne येथील श्री kalkai देवीचे मंदिर. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामधून श्रद्धेने दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या खऱ्या अर्थाने मनोकामना पूर्ण होऊन मानसिक आधारही मिळतो. काळधर्म निवारणारी kalkai देवी तमाम भक्तगणांच्या गळ्यातील ताईत बनली असून महामार्गावरून येणारे जाणारे नेहमीच या देवीच्या चरणी नतमस्तक झाल्याशिवाय पुढील प्रवास करत नाहीत.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की उद्या घटस्थापना आहे, नवरात्री उत्सव मित्रांनो चालू होतो आहे, म्हणूनच ही या ठिकाणी थोडीफार या ट्रस्टची थोडीफार धावपळ आहे. परंतु आपण थोडीशी माहिती देखील या मंदिराबद्दल घेतली आहे की या आईला या ठिकाणी उद्या घटस्थापनेच्या दिवशी घटस्थापना ज्यावेळेला 2 वाजता झाली की बरोबर या ठिकाणी 2 तासाने 4 वाजता या ठिकाणी मित्रांनो पोलिसांची सलामी दिली जाते. वर्षातून 2 वेळा ही सलामी दिली जाते या ठिकाणी आईला. तर तीसुद्धा माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आपण आता या ठिकाणी मंदिराच्या आतमध्ये आहोत. आपण मागील बाजूस बघू शकतो, आपण या ठिकाणी आईचं दर्शन देखील घेतलेलं आहे. परंतु या ठिकाणी मंदिराच्या या मागच्या बाजूला जर आपण पाहिलं ना तर एक झाड आहे आणि झाडाच्या खाली आपली गोमाता आहे आणि गोमाता आहे ना एका पिंडीवरती दूध सोडते. तर त्यामागची आपण या ठिकाणी थोडीशी हिस्ट्री जाणून घेऊया. तर चला मी पहिले तुम्हाला ते दाखवतो.
खेड तालुक्यातील bharne नाका येथे शेकडो वर्षापूर्वी एक घनदाट जंगल होते. आजूबाजूच्या गावातील गुराखी आपले गुरे चरवण्यासाठी या जंगलमय भागात घेऊन येत असत. या गुरांच्या कळपात एक गाय होती. ती गाय दर दिवशी या जंगलातील एका विशिष्ट ठिकाणी एका दगडावर दुधाचा पान्हा सोडत असे व त्यानंतर आपल्या वासराला दूध देत असे. हा प्रकार होत असताना गुराखी जवळपास नसत. मात्र एक दिवस गुराख्याने हा प्रकार पाहिला. लागलीच घडला प्रकार त्या गुराख्याने गावातील सर्व ग्रामस्थांना सांगितला. गुराख्याच्या माहितीवरून ग्रामस्थांनी पाहणी केली असता या ठिकाणी देवी वास्तव्य असल्याचा दृढ विश्वास ग्रामस्थांच्या मनात निर्माण झाला. या पाषाणाच्या ठिकाणी मंदिर उभारण्याची संकल्पना पुढे आली. हा विचार सुरू असतानाच एका ग्रामस्थाच्या स्वप्नात देवीने दिलेल्या दृष्टांतात एका रात्रीत निगडीच्या लाकडाचे मंदिर उभारण्याची सूचना केली आणि त्या ग्रामस्थाने देवीचे मंदिर उभारले. अशी या bharne येथील श्री kalkai देवीची आख्यायिका आहे. काळधर्म निवारण करणारी देवी म्हणून या देवीचे नाव श्री kalkai असल्याचे जाणकार सांगतात. शेकडो वर्षापूर्वीच्या या kalkai देवीच्या मंदिराने आता नवा साज घेतला असून या मंदिराकडे जाण्यासाठी खाजगी वाहने तसेच महामार्गावरून धावणाऱ्या ST बसने जाता येते. bharne नाका येथे रिक्षाने उतरून देखील मंदिराकडे पायी चालत जाता येते. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर bharne नाक्याजवळच श्री kalkai देवीचे देखणे मंदिर आहे. खेडबाहेरून देवीच्या दर्शनाला ST बसने येणाऱ्या भाविकांना खेड स्थानकात जाण्याआधीच bharne नाक्यावर उतरून चालत या मंदिरात जाता येते. रेल्वेने येणारे भाविक स्थानकावर उतरून रिक्षाने मंदिरापर्यंत जाऊ शकतात.
आणि भाविक ज्यावेळेला यायचे त्यांच्या ते जे दानपेटीमध्ये जे दान टाकायचे त्याच दानामधून हे संपूर्ण मंदिर उभं राहिलेलं आहे असं आपल्याला त्यांनी सांगितलं दादांनी. खरोखर या ठिकाणी या ट्रस्टचा आभार मानावं तितकं फार कमी आहे, कारण त्यांनी आम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारची माहिती दिली आणि या ठिकाणी सहकार्य केलं आहे. तर आपण मंदिराच्या बाहेरील बाजूस आपण जाऊया आणि बाहेर बाजूस देखील या मंदिराच्या मागच्या साईडला भक्तनिवास आहे, ते देखील आपण पाहूया. चला, हे बघा मित्रांनो, हे आहे भक्तनिवास आणि हॉल आहे. आणि एवढं मोठं भक्तनिवास देखील बांधलेलं आहे आपल्या भक्तांसाठी. अतिशय सुंदर आहे. आणि हा मंदिराच्या बाहेरील परिसर आहे, अतिशय स्वच्छ ठेवण्यात आलेला आहे. आणि अर्थातच आपल्याला सर्वांना माहिती आहे की उद्या घटस्थापना आहे, तर त्याची धावपळ देखील चालू आहे. आणि या ठिकाणी रंगमंच आहे. आणि या ठिकाणी माझ्या मागील बाजूस बघू शकतो, या ठिकाणी रंगमंच आहे, अतिशय मोठा आहे. म्हणजे या ठिकाणी नवरात्रीमध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. त्यामध्ये आपला कोकणची लोककला जाखडी नृत्य असेल किंवा मंगळागौर असेल, असे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेतात. हे आपण या ठिकाणी या स्पेस बघू शकतो आणि मागे आहे तो रंगमंच आहे. आणि मित्रांनो, मंदिराच्या बाहेर एक छोटंसं मंदिर आहे, ते म्हणजे रखवालदाराचं. आपण बघू शकतो या ठिकाणी ते असं मंदिर आहे, ते छोटंसं आहे. आपण आज भरणेमध्ये आलो होतो आणि भरणेमध्ये आपण आई काळकाई देवीचं दर्शन घ्यायला आलो होतो. तर दर्शन देखील चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि मंदिराचा या ठिकाणी थोडक्यात इतिहास देखील आपण जाणून घेतलेला आहे. तर व्हिडिओ जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आपल्या प्रत्येक ब्लॉगची या ठिकाणी नोटिफिकेशन तुम्हाला डायरेक्ट येत जाईल. तर तुर्तास आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.